Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. आठवड्याभरापासून भंडारा जिल्ह्यात तापमानाने उच्चांक गाठला असून जिल्ह्याचा तापमानाचा पारा पंचेचाळीस अंशावर पोहोचल्याने अंगाची लाही लाही करणाऱ्या उष्ण झळांमुळे नागरिक हैराण झाले आहे. दिवसागणिक वाढणारे तापमान व लागणाऱ्या उष्णतेच्या झळा यामुळे उष्माघाताचा धोका बळावल्याने नागरिक दुपारच्या वेळी घराबाहेर पडणे टाळत आहे. परिणामी शहरासह ग्रामीण भागातील रस्ते दुपारच्या वेळी निर्मनुष्य असल्याचे दिसून येत आहे. एकूणच भंडारा जिल्ह्यात आठवड्याभरापासून तापमानाने उच्चांक गाठल्याने दरम्यान उन्हाचा त्रास होऊन नागरिक आजारी पडू लागल्याचेही दिसून येत आहे. अशातच उष्माघातामुळे भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या उष्माघात कक्षात सध्या आठ रुग्ण उपचारार्थ दाखल झाले असून सदर रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अतुल टेंभुर्णे यांनी प्रतिनिधींना दिली. तसेच डॉक्टर टेंभुर्णे यांनी उष्माघाताच्या लक्षणांबाबत प्रतिक्रियेतून माहितीही दिली.
उष्माघात ॲक्च्युली हा टेम्परेचर सगळीकडे असल्यामुळे सगळ्यांनाच होऊ शकतो, पण मुलांमध्ये स्पेसिफिकली भूक न लागणे, अत्याधिक चिडचिड होणे, लघवी न लागणे, डोळ्यांसमोर अंधुकपणा येणे, झटके म्हणजे फिट्स, कन्व्हल्जन येणे, कोणत्याही ठिकाणाहून स्पेसिफिकली नाकातून जनरली रक्त वाहणे, अशा प्रकारचे सिम्पटम्स आढळून येऊ शकतात. ज्येष्ठ नागरिकांमध्ये मानसिक संवेदनशीलता म्हणजे दिशाहीन किंवा आपण असं म्हणू शकतो की गोंधळाची स्थिती निर्माण होते किंवा चिडचिड निर्माण होते. सोडियम पोटॅशियम इम्बॅलन्स होऊ शकतो, इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स म्हणतो आपण त्याला. स्किन जी आहे, ओल्ड एज लोक म जे पेशंट्स असतात त्यांच्यामध्ये फार फ्रायबल स्किन असते, त्याच्यामुळे ती कोरडी, ड्राय आणि गरम किंवा लालसर होणे, शरीराचे तापमान चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त राहणे, स्नायू म्हणजे मसल्स जे आहेत त्या फटीग, लवकर फटीग होणे, थकणे, अशा प्रकारचे सिम्पटम्स ॲडल्टमध्ये आपल्याला आढळून येऊ शकतात.
लोकसभा निवडणुकीच्या निकालाचे एक्झिट पोल समोर आले असून लोकसभा निवडणुकीच्या दोन हजार चोवीसच्या शेवटच्या सातव्या टप्प्यातील मतदान एक जून रोजी संपल्यानंतर एक्झिट पोलचे अंदाज समोर आले आहे. चारशे नाही पण पावणे चारशे पर्यंत मजल मारून भाजप केंद्रातील सत्ता राखणार असं प्रमुख सर्वेमधून समोर आला आहे. पण या एक्झिट पोलमुळे राज्यातील भाजपासमोरची चिंता मात्र वाढण्याची शक्यता आहे. कारण गेल्या वर्षभरापासून भाजपाने राज्यात मिशन पंचेचाळीस साठी काम केले, पण एक्झिट पोलमध्ये मात्र महायुतीचा आकडा हा बावीस ते सव्वीस इतका असल्याचं दिसतंय. त्यापैकी भाजपाला सतरा जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपाचे पंचेचाळीस प्लसचे स्वप्न महाराष्ट्रात भंगणार का, भाजपाच्या घोडदौडीला महाराष्ट्र लगाम लावणार का, असे प्रश्न उपस्थित होत आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरे ही येत्या चार जून रोजी मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीचे मतदान संपताच विविध माध्यमातून एक्झिट पोल जाहीर करण्यात आले आहे. यात देशात पुन्हा एकदा मोदी सरकार स्थापन होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यात एनडीएला तीनशे पन्नासहून अधिक जागा मिळणार असल्याचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. तर लोकसभेची रणधुमाळी सुरू असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तमिळनाडूच्या विवेकानंद रॉक मेमोरियल्समध्ये ध्यानधारणा सुरू केली. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधला. संजय राऊत म्हणाले की एक्झिट पोलमध्ये सगळे मिळून भारतीय जनता पक्षाला आठशे नऊशे जागा देतील, कारण मोदींनी एवढे मोठे ध्यान केले आहे. मोदींनी ध्यान केली, तपस्या केली, त्याप्रमाणे तीनशे साठ ते तीनशे सत्तर जागा काहीच नाही. मोदींसारख्या तपस्वी आणि ध्यानमग्न माणसाला किमान आठशे जागा तरी मिळाल्या पाहिजे, तरच ते ध्यान मार्गी लागेल, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. पश्चिम बंगाल, कर्नाटक व इतर राज्यांनी ओबीसी आरक्षणात केलेले घोटाळे राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून उघड झाले आहे. ओबीसीतील ही अवैध घुसखोरी खपवून घेतली जाणार नाही. ओबीसीतून आरक्षण देताना त्या जातीचे मागासलेपण तपासून बघितले पाहिजे, असे विदर्भवादी ओबीसी नेते डॉक्टर अशोक जीवतोडे यांनी म्हटले आहे. देशात तिसऱ्यांदा मोदींची सत्ता येत आहे हे सांगण्यासाठी एक्झिट पोलची गरज नाही. मात्र एनडीए सरकारने शेतकऱ्यांसंबंधित घेतलेल्या निर्णयाचा फटका या सरकारला बसू शकतो. राज्यात तोडफोडीच्या राजकारणामुळे ही भाजप आणि मित्र पक्षांना त्याचा मोठा फटका बसणार असल्याची शक्यता बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक यांनी व्यक्त केली आहे. ज्याप्रमाणे राज्यकर्त्यांनी निवडणूक काळात भाषणातून आपली भाषा वापरली तीही आपत्तीजनक होती, त्यामुळे त्याचाही फटका नेत्यांना बसणार असल्याची शक्यता राधेश्याम यांनी व्यक्त केली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
मुंबई आणि उपनगरात धोकादायक इमारती पडून त्यात निष्पापांचा जीव जाण्याची घटना वारंवार घडत आहेत. दरवर्षी या घटनेत वाढ होत असते, मात्र घटनांना पूर्णविराम मिळत नाही. पनवेल महापालिका क्षेत्रात देखील शेकडो धोकादायक इमारती घोषित झाल्या आहेत. विशेष म्हणजे पालिकेने या इमारती धोकादायक तर घोषित केल्या, मात्र आजही या धोकादायक इमारतीत शेकडो कुटुंब वास्तव्यास असल्याचे भविष्यात या ठिकाणी दुर्दैवी दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण असा प्रश्नही उपस्थित केला जात आहे. पुणेगाव पोहोच कालव्याच्या अस्तरीकरणाच्या कामास चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांचा विरोध, तर खडकजांब येथील शेतकऱ्यांनी कोर्टाचा निकालानंतरही भरपाईची रक्कम न मिळाल्याने पुणेगाव कालव्याचे काम बंद केले. चांदवड पुणेगाव दरसवाडी पोहोच कालवा या कालव्याद्वारे शेतकऱ्यांना पाणी शेतीला मिळेल व आपला परिसर सुजलाम सुफलाम होईल याच आशेवर चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांनी जमीन या कार्यासाठी संपादन करून दिली. मात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी अखेर कोर्टात धाव घेऊन आणि कोर्टाच्या निकालानंतरही दीड वर्षाचा कालावधी पूर्ण झाला तरीही अजूनपर्यंत शेतकऱ्यांना ही रक्कम मिळाली नाही. त्यामुळेच खडकजांब या ठिकाणी सदर कालव्याच्या अस्तरीकरणाचे काम सुरू होत असताना शेतकरी खडकजांब येथे एकत्रित येऊन पाटावरील रस्त्यावर मंडप टाकून आपले ठिय्या मांडला असता शेतकऱ्यांनी सदरचे काम बंद करण्याचे ठरवले व संतप्त शेतकऱ्यांनी आपली भावना मांडली व आम्हाला जोपर्यंत आमच्या जमिनींचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असेही ठामपणे सांगण्यात आले. मुंबईजवळील डोंबिवली एम I D सीत झालेल्या स्फोटामुळे मुंबईसह महाराष्ट्र हादरला. अमुदान कंपनीतील या भीषण स्फोटात बारा जणांचा मृत्यू झाला असून अजूनही नऊ जण बेपत्ता असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र स्फोट झालेल्या घटनास्थळी जवळपास पंचवीस ते तीस मानवी अवशेष मिळाले आहे. त्याची डी एन ए तपासणी करण्यात येत आहे. त्यामुळे बेपत्ता असलेल्यांपैकी किती जण मृत आहे याचा अधिकृत आकडा अद्यापही समोर आला नाही. मात्र बेपत्ता असलेल्या व्यक्तींचे नातेवाईक स्फोट झाल्याच्या ठिकाणी व शासन दरबारी मोठ्या आशेने हेलपाटे मारत आहे. नवी मुंबईतील रबाळे परिसरात दिवसा घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास रबाळे पोलिसांनी अटक केली. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासांच्या आधारावर शफीक उर्फ टोपी याला भिवंडी परिसरात सापळा रचून पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी शफीकची अधिक चौकशी केली असता रबाळे परिसरातील पाच गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले असून त्याच्याकडून साठ ग्राम वजनाचे चार लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने देखील पोलिसांनी हस्तगत केले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव धुमाल यांनी दिली आहे. एकीकडे मान्सूनची चाहूल लागली असता दुसरीकडे उष्णतेच्या लाटेचा प्रकोप पाहायला मिळत आहे. केरळमधून मान्सून तमिळनाडूत पोहोचला असता महाराष्ट्रालाही मान्सूनाची प्रतीक्षा आहे. महाराष्ट्रात पुढील अठ्ठेचाळीस तासात विविध भागात मान्सूनपूर्व पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तर काही भागामध्ये उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.